हा नंतर पत्रकारितेकडे तुम्ही कसं वळाला आणि उच्च शिक्षणानंतर जो तुमचा न्यूनगंड आहे तो कधी गेला आणि तुम्हाला चमकायची संधी कधी मिळाली?
मी तुम्हाला सांगितलं की मी महात्मा गांधी महाविद्यालय अहमदपूरला, लातूर जिल्ह्यामध्ये, पूर्वीच उस्मानाबाद जिल्हा, तिथे मी नोकरी करत करत शिकलो, BA झालो, MA झालो. आणि तिथं सगळी खेड्यातलीच मुलं असायची. तो एक मला ॲडव्हान्टेज होता, फायदा झाला. आणि तिथंच पहिल्यांदा मग वाचनाची सवय वडिलांच्या संस्कारामुळे लागलेलीच होती, ते वाचतच होते मी, लिहायलाही लागलो होतो. नामांतर लढ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मला मोठा एक प्रकल्प मिळाला. त्या ज्या गावांमध्ये अत्याचार झाले होते त्या गावामध्ये मी फिरलो. जवळपास 2 महिने मी फिरलो पूर्ण मराठवाड्यात. त्याचं एक नामांतर लढा एक शोधयात्रा पुस्तक माझं आहे. नामांतर लढ्याचा इतिहासच माझ्याकडनं लिहिला गेला. मी साप्ताहिक मनोहरला आणि महाराष्ट्र टाइम्सला लिहायचो त्यावेळेला. आणि मी अहमदपूरला असताना ती मोठी मोठी प्रतिष्ठित वृत्तपत्र माझं छापायचं. आणि त्यातनं मला मग तो आत्मविश्वास आला की मी चांगलं लिहितोय. आणि महाराष्ट्र टाइम्समध्ये एक पानभर मजकूर माझा असायचा.